नंतर तुम्हाला हे करायला देते. अजून लागेल का? चमचा छोटा आहे ना.
मग
दही टाकून घेतली.
काय बेटा, काय बेटा, काढून देऊ, दे काढून देऊ. चल झाले. स्केच किती भारी केलं बघा. वा, आता हॉटेल पण फेल. कचरा भर रही आज सुबह सुबह साफ सफाई चल रही है. आणि आता पप्पा पण येणार आहे घरी, तर आज पप्पा येणार आहे, मच्छी बिच्छी सर्व होईल.
आण बाबू यार.
असं घाण असतो बड्डे झाल्यानंतर. दिवाळी बड्डे सेलिब्रेशन आहे, फटाके फुटायचे ना.
Birthday झाला तर.
गुड इव्हिनिंग, कसे आहे तुम्ही सर्व? जय शिवराय, जय महाराष्ट्र. सो आता मी जस्ट ब्लॉग चालू करतोय, कारण का आज होणार आहे काय तुम्हाला माहिती काय सांगा. बल्ले बल्ले मैं कर रहा हूँ चहा. चहा बघा मग चहा गॅसवर ठेवलेला आहे चहा बनवायला, आणि चहा बनवून देतो एसकेला, आणि मी पण चहा पितो. आणि चहा झाल्यावर मी काय करणार माहिती माहीत? सो अख्खा बलून बिलून सर्व काढायचे, ते बलूनचा पसारा दिसतो तुम्हाला, सर्व काढणार आहे. काय होतं डा बाबू, गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
गाडी शिशी बोलतो, गाडी देऊ होतं बाबाला.
ही छत्री कोणाची बाप्पा तुमची का?
आज फटाके बिटाके सर्व काढायचे. हा आपली माझी ठेवती.
गाडी छिशी ए कपडे दे बाबा, बाहेर कपडा पण दे लुंगीचा माझा इकडे.
भारी वाटतं बोलत एसके साधी नॉर्मल दिवाळी बर्थडे सेलिब्रेशन आहे, फटाके फुटायचे ना.
Birthday झाला तर.
बिल्डिंग कुठे फायरिंग चालू आहे बाबा.
बर आण.
कचरा भर रही आज सुबह सुबह साफ सफाई चल रही है. आणि आता पप्पा पण येणार आहे घरी, तर आज पप्पा येणार आहे, मच्छी बिच्छी सर्व होईल.
आण बाबू यार.
असं घाण असतो बड्डे झाल्यानंतर घरात सेलिब्रेशन म्हणजे. सुरू भर पटापट भर भर कशा भर.
हा, टाक टाक यार.
बाबा शिकवतात तिथे, टक टक. हा बाबा शिकला लगेच, टक ए गुड बॉय टाका.
टाका. अरे बाबा टाका, सगळे टाका, सगळं गोळा कर.
गाईस चला झाला बड्डे बिचारीचा, लागलेली आहे आपल्या संसाराला परत भांडी घसायला रे बाबा, भांडी घसेल.
गॅस कमी कर.
आणि आज काय बनणार माहिती का? चिकन लॉलीपॉप और मटन.
मटन काय आणतात का बाबांना काय खायचं त्यांना बोलली, तुम्हाला काय खायचं ते आणा बोलली.
पप्पा येणार आहे घरी, तर पप्पा आणणार आहे आज. त्यांना बोललो, तुम्हाला काय खावायचं ते आणा, बनवून देणार आमची बायको कुक.
मी काय बोलते, ती थार आहे ना तुम्ही हॉलमध्येच ठेवा, म्हणजे तिथे त्या भिंतीला काहीच नाही जागा ना तिकडे, तिकडे तर खेळेल तरी बिचारा हॉलच्या हॉलमध्ये. इकडे अशीच लटकून राहील ती.
हा ना, खराब होऊन झाली इकडे.
हा खराब होईल बा सामान ठेवून.
तिथे चार्जिंग लावतो आणि करतो ना, तिकडे ठेवतो. चल नऊ.
तुम्ही गॅलरी साफ करा, फक्त पाणी टाकून ठेवलं मी पडले असते.
हा ना, थांब काढतो काढतो.
वायपरने कोण काढेल बाबू?
बघा आता आवडलं बाबा विचार सर्वांनी. हा बघा काय करतो बाबू, काय नमस्कार काय.
काय नाही फुगं आहे. थांब थांब, मी फोडतो.
आ फायनली ना रूम आवरून झालेला आहे आणि आम्ही बघतो आमचा टीव्हीला ब्लॉग बघायला आम्हाला एवढं आवडतं ना, एवढी मजा येते ना, तर आपलेच ब्लॉग बघत होतो आम्ही स्वतःच. आणि एसकेने आवरलं पूर्ण घर, एसके, मी, बाबा, आम्ही सर्वांनी आवरलं.
अजून मला तुमचा सरप्राईज ब्लॉग बघायला पण नाही भेटला.
अजून सरप्राईज ब्लॉग बघायचा तो बघूया आता थोड्या वेळाने. आज लय भारी वाटलं आज आवरून. आणि मला प्रोटीन शेक केलेला आहे माझा, तर आपली प्रोटीन आहे ती घेतलेली आहे अगोदर, आणि नंतर बघूया काय. ह्यो आहे आमचा फ्लॅट. लवकरच तुम्हाला होम टूर येणार आहे, तर तुम्हाला होम टूर पाहिजे नेक्स्ट संडेपर्यंत होम टूर भेटून जाईल. भेटेल का एसके?
हो.
लवकरच होम टूर पण देऊन टाकूया ब्लॅक फ्लॅटचा, कारण फ्लॅटची हालत जरा ना वाईट आहे ना. आमचा बाबूच्या हातात पेन भेटायच्या अगोदर होम टूर काढून ठेवू ना.
हो ना.
येस पिल्ला, ओके गुड. आणि लादी पण पुसली आहे चकाचक. काय कामं केले आज एसके यार, मानलं पाहिजे. बरं नाही तिला जरा असं, पण बिचारीनी भांडी घासली, कचरा बिचरा भरला, मी पण तिला हेल्प केली. नंतर आता अजून जेवण बनवतं तिला, मटण मच्छी काय काय बनवायचं काय सांगूच नाही शकत ना बेटा. आणि कसं वाटतं नवीन मोबाईलमध्ये तुला? आजपासून शूट करणार ना नवीन मोबाईलमध्ये? एसकेला काय बोलवते का, असंच पुढे जा, मस्त प्रगती कर, हळूहळू, काय टेन्शन नको, तेरा तेरा हस्बैंड तेरे पीछे है, हमेशा रहेगा. तुम खाली व्हिडिओ निकालो, पोस्ट करो. तिला आज मला कधीच नाही असं बोललो नाही काही ही व्हिडिओ असं नको करू, तसं नको करू ना बेटा. पहिला प्रोटीन शेक कॉफी, नंतर असणार आहे ओट्स, नंतर 4 अंडी, मग एक पीनट बटर ब्रेड, मग थोड्या वेळाने परत आपली फ्रूट सर्वे मिक्सवाले, आणि चौथा मिल्क असेल परत पीनट बटर, पाचवा जिमला जाऊन आल्यावरनं एक जिमला याच्यामध्ये बनाना, नंतर आल्यावरनं परत काय प्रोटीन शेक, 2-3 अंडी. असा असतो आपलं डाईट प्रॉपर कटिंगसाठी. कटिंगमध्ये गेलो आहे, पोरं बोलतात तब्येत कमी झाली, पण तब्येत कमीचा नसतो, कटिंग म्हणजे फिट असतो. इकडची बॉडी जास्त, इकडनं कमी असं. तर शर्ट बीटमध्ये बॉडी कमी वाटते अशी बघा गोला. तर एसके मी आता बाबूला सांगितलं पूजा करायला देवीची. किती मस्त फुल देतं बघा देवीला.
एक घे.
असं हा ठेव, जय जय कर, जय जय कर, नाही ठेव ठेवा ठेव ठेव, हा ठेव, जय जय
ठेव ठेवा ठेवा खाली खाली ठेव खाली. हा
जय जय कर आता.
फुला करतो ना. हा मोठा आहे का पाक्यांचा बघू, मला आईच्या फोटोचा आहे बघू.
हा तिकडे नाही, तो नाही शॉर्ट आहे.
दे
ते लाव कुंकू लाव.
मी होईल तोडून.
कुंकू लाव कुंकू कुंकू लाव.
खुर्ची लागला.
शौर्यची थार बघितली का कुठे?
हा भारी नाही.
ओ ओ तुटेला कशाला हो बिचाराच्या, तुटेल.
ओ माता राणीला आपली माता राणी एवढी बापडे अजून
तू बसते तेव्हा
माता राणीला हा तुला लाव आता इथे इथे लाव.
वजन जास्त माझं. आईच्या फोटोला आलेला ते हार मम्मी आहे ना, मम्मीला जय जय कर आपल्या
मम्मी जय
तिकडे नाही लागणार ना.
लावलेला आईच्या फोटोला हार लावून झाला एसकेनी. आणि आता येणार आमचे बाबा घरी.
जय जय
आज जेवायला काय काय एसके?
तुम्ही काय आणले? कोळंबी लॉलीपॉप
हा कुठे आणलेलं बघ.
जय जय
आणणार ना?
हा
आणि काय करायचं तुम्ही सांगा.
ठीक आहे,
हे बघ आता हे तू जसं केलं तसं करायचं त्याला.
हे बघ, हे बघ, इकडे बघ, बाबू पण हार लावते ग. जय जय कर, जय जय.
बघा केलं इथे चिकन आमलेट रेडी केलं सकाळी डाईटचा माझा. आणि ते प्रॉन्स आणले. आता बाबा लॉलीपॉप आणणार आहे, चिकन आणणार आहे. मग आपण रेसिपी करूया. सर्व मटेरियल रेडी आहे. लॉलीपॉप पण येणार आहे. तर आज नवीन घरात तुम्हाला नवीन प्रकारचे लॉलीपॉप बघायला भेटेल. इथे पाणी लावलं भरायला. सर्व कामं आम्ही मिळून मिळून वाटून करत असतो नवरा बायको, म्हणजे दोघांना काय टेन्शन नाही. इथे बघ माझा सप्लिमेंट लय खर्च आहे रे बाबा जिम के ऊपर. काय
बाबू ती गाडी नाही निघत स्वरू,
कधी निघेल ती गाडी सांग ना, याला समजतच नाही.
दुसरी गाडी येत नाही खेळायला मागे त्या सोफ्याच्या मागे. तर काही त्याला कोणी शिकवलं नाही, म्हणजे असं वजन उचलतात तेव्हा जय श्रीराम बोलतात, स्वतःच्या मनानेच बोलते असं वजन उचलतात जय श्रीराम.
जय श्रीराम बोलता बघा.
म्हणजे त्याला किती नॉलेज आहे की जेव्हा ताकद लागते तेव्हा जय श्रीराम बोलायचं, तेव्हा ताकद देतो आहे ना बाबू. तर गाईस थोडंसं ना वाटण काढून घेते. मगाशी ना माझं त्या डब्यातलं वाटण बघा, बघू शकता तुम्ही, बघा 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 आता खराब झाला कारण मी
खराब झालं डब्याचं वाटण. बर्थडेचा मी केक बाहेर काढला, माझ्यामुळे झाला, सॉरी.
हा ना तुमच्यामुळे, कारण मी तो काल ठेवलेला आतमध्ये बरोबर, तर माझं पूर्ण
नाही मग मी नाही, मग काल ठेवलं तर मग दुपारी तू काढलेला.
दुपारी मी भाजीला काढलेला ऍक्च्युली, आणि दुपारी बाबा बोलले ना संध्याकाळी येतो असं अचानक ठरलं ना, त्याच्यामुळे झालं ते विसरले ठेवायला.
हा हा पडली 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 पडली. बाबूचा आवाज समजत नाही. कांदा टाकलाय, मिरच्या टाकलाय, लसूण टाकलाय. वाटणची रेसिपी. सोडो जा, ते टीव्ही बघ जा, टीव्ही बघ जा, जा जा, तू गाडी बघ जा, बाहेर जा. केक बोलतो, केक आपा, केक केक गुजराती बोला केक आपो.
केक कसा बोलला बघितलं केक आहे बघ आता गाडी 2 मिनिटं गाडी 2 मिनिटं मी फ्रीज खोललं जरा, ही गाडी याची चढली.
हे बघ फ्रीज मध्ये गाडी चालवायला लागला.
तर डेंजर आहे बाबा, स्वरूची मस्त एवढी वाढत चालली ना. गाईज मला बोलून दे please, shut up for 2 minutes. Happy birthday.
Birthday to you. हा हा, हॅपी बर्थडे टू you.
काय काय कुठे आहे केक देऊ? चांगला केक खा ना बाबू, ते नको ना बाबड्या. तर गाईज इथे ना बाबांनी लॉलीपॉप आणून दिले आम्हाला, त्यांना खायचे होते. तर इथे लॉलीपॉप आहे, इथे कोळंबीची भाजी आणि थोडीशी फ्राय पण करू. आणि इकडे आहे दही. इथे ना मी टोमॅटोची पेस्ट केली होती, पण थोडंसं मिरची होती त्याच्यामध्ये उरलेली म्हणून ग्रीन दिसते, नाही टोमॅटोची पेस्ट आहे. आणि इथे ग्रीन चटणी, त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे.
हो हो,
आता आपण सगळं रेडी करून ठेवलं ना मग पटकन होतं जेवण. आणि इथे वाटण करून घेऊया रेडी, म्हणजे मग फक्त कोळंबीची भाजी टाकून.
वाटणमध्ये काय काय टाकलंय? कांदा, लसूण,
वाटणमध्ये इकडे बघा खोबरं आणि खोबरंच आहे ना, अजून लसूण पण होता का त्यात?
खोबरंच आहे, लसूण, खोबरं, मिरची आहे, मिरची, कांदा, लसूण तेच आहे, मिक्स आहे.
याच्यात पण लसूण टाकलं.
ओके. हे बाबू इथला प्लेट घेऊन गेलाय का बाहेर काहीतरी पसारा करायला? थांब बाबू, टीव्ही लावून देतो.
तर गाईज इथे मैदा आणि ना कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं मी.
मिक्स केला.
आता ते फक्त आपल्याला सगळं काढून ठेवलंय. नाही
काहीच नाही खाल्लंय गाईस, मला माहिती पडलंय. ते ते मैदा आणि काहीतरी बोलली ते विसरलो मी. पीठ कसला? राईचा काय आपला?
कॉर्नफ्लोअर पीठ आणि मैदा.
ओके.
ठीक आहे. तर आपण दही, हिरवी मिरची, लिंबू, कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि आपलं चिकन 65 मसाला आणि आपले जे नॅचरल जे नॉर्मल मसाले आहेत, हळद वगैरे, तर आता सगळं आपण ॲड करून घेऊया. ठीक आहे. आणि हे सॉस पण टाकायचे आहेत, पण ना मला वाटत नाही हालतमध्ये, ते लास्टला टाकू आपण.
ते कडक झाले, बरफ झाले. बरफ झालं त्याचा.
हे आहे रेड चिली आहे. डन. चलो
बोल. टाकला इसके दही टाकून घेतला पहिले, नंतर हां मग
एडिट करेल तुम्ही रील ते नंतर तुम्हाला हे करायला देते. अजून लागेल का? चमचा छोटा आहे ना.
मग
दही टाकून घेतली.
काय बेटा, काय बेटा, काढून देऊ, दे काढून देऊ. चल
आता आपण टाकूया थोडीशी ग्रीन मिरची.
थांब. 65 चिकन मसाला टाकला इसके पहिले ना.
मीठ टाकायचं आठवण करा मला लावून द्या.
हां काय बेटा,
माझं नाव नाही घेत बरे.
काय पिल्ला, काढून देऊ दे.
एकटा लय भारी वाटतो कोण नसेल.
मजा घेते रे आवाजी. काय काय टाकले? मसाले टाकले, हळद टाकले, धन्या पावडर, सर्व मसाले आपले इथे मिक्स केलेले आहे. आणि जो काही सॉसेस टाकूया जरासं. आज एकदम स्पायसी लॉलीपॉप बनवणार आहे, स्पायसी. आणि आपला मीठ टाकू पहिले.
मीठ डालना भूलना मत हा गाईस.
सब काम में ऑलराउंडर है रे मेरी बायको, तुम कुछ भी बोलो सब करेंगे.
नका बाबा माझी ते ऐकून मला नजर लागते जांभेकर.
काहीच नाही करत माझी बायको, बसूनच असे दिवसभर घरामध्ये बसून असते नुसते.
हा बघा या व्हिडिओ आयडी काढायची
कॉर्नफ्लॉवरचा पीठ पण टाकून घेतलेला आहे. तर टाकलं लिंबू थोडूसा, लास्ट लिंबू बस.
लास्ट.
मीठ पण टाकलं, सर्व टाकलंय,
लिंबू जास्त टाकलं टाकायची गरज नाही कारण दही टाकलेली आहे, पण थोडंसं टाकूया बस.
मीठ पण टाकलं. चल करू मिक्स मिक्स मिक्स.
मी सारखं माहिती नवऱ्याचं प्रेम, तुझे हात नको तिखट होतील, मी करून देतो. मॅरिनेट करायला ठेवायचं, आता मिक्स करून ठेवायचं.
नाही म्हणजे नाही बोललो ना, तुमचे नखं ना एवढे मोठे असतात ना, एसकेचे नखं बघ केवढे मोठे, तर अर्धा मसाला त्याच्यात जाईल, लपून जाईल.
आणि कालच मी जेल पॉलिश केली, पूर्ण कलर चेंज होईल जेल पॉलिश. तर ना आता हे जेवढं पण ठेवू ना लावून मॅरिनेट करून तेवढं हे जास्त टेस्टी बनेल. तर बाबांना याला 2 तास तरी लागतील मॅक्झिमम, तोपर्यंत अजून टेस्टी बनेल. तोपर्यंत आता हे करून झाल्यावर ना भाजी टाकून देऊया.
बाबा बोलतात हे लॉलीपॉप बनवतो ना आम्ही घरी, कोणत्या हॉटेलमध्ये पण भेटणार नाही, एवढे भारी असतात. आज तुम्हाला दाखवतो.
या मायनस कॅमेरा भारी येतो
मायनस कॅमेरा भारी आहे का? पूर्ण बॉडी दिसते ना मग तो काय माहिती का, 17 प्रो आहे, प्रो.
मग मस्त. तर माझ्या बड्डेचा केक कोणाला हवा आहे का? खूप टेस्टी ॲक्च्युली, पण आमच्या दोघांना किती खाऊ,
तरी वाटला बरेच जणांना माहिती आहे का तुला.
अजून देऊन टाकू वॉचमॅन काकांना वगैरे.
आज वाटू वाचून नका, सर्वांना देऊन येऊया आणि मग उद्या त्याचा
बाबूला फेरी म्हणून आहे का मग गपचूप बघते काय करतोय.
बसलाय रे परफेक्ट मसाला झाला बाबा.
अगं माझी शरू कशी बसली आहे ग, वा. तू गाणं बघती का? मैं तो सो रही थी, मैं तो सो रही थी.
आता कोळंबीचा रसा करायला तयारी केलेली आहे एसकेने. ते तेल गरम होतं एकदम फास्ट गरम, असा उडतो का विचारूच नका. आमचीच फाटली आहे. आणि ते कांदा तेल आणि ते बाकी सर्व प्रॉन्सर मटेरियल टाकणार आहे. पहिले टाकूया वाटण.
जास्त रस्सा नाही करणार आहे आपण, थोडा ग्रेव्ही. काय होतंय ग माझ्या बाबूला? सगळ्या डब्यात नीट ठेवल्यावर ना टेन्शन नसतं ना, पटकन भेटते ना कोणची वस्तू.
भारी डबा आहे.
याच्यात थोडासा गरम मसाला टाकणार आहे मी.
ओके, पुढे
1 चम्मच हळद,
हल्दी,
आगरी मसाला,
आगरी मसाला. मला वाटलं चुकून पडला का एवढा, असं वाटलं पहिले.
धना पावडर
धना पावडर तो पण टाकला असं चुकून असा.
नको, आणि
आपला फेवरेट आयटम परत आगरी मसाला.
नॉनव्हेजचा मसाला आहे हा, नॉनव्हेज तो मला माऊली चालतो ना तो.
कसा नॉनव्हेजचा मसाला तो एक चम्मच.
काळा मसाला टाकू का?
नको का मसाला. दही साखर का टाकली आहे?
गरम मसाला असंच हे बनवलं
काय
त्याला काय बोलतात,
कोशिंबीर?
गोड दहीला काय बोलतात?
कोशिंबीर.
दही बनवली म्हणजे कोशिंबीर नाही. आता मसाला मस्त फ्राय करून झालेला आहे. इथे आपण टोमॅटोची पेस्ट टाकूया.
टोमॅटोची पेस्ट
टोमॅटो आणि थोडीशी मिरची आणि मिक्स करून घेऊया. मायनस का?
सांग.
तर आता थोडंसं तरी आली आहे, आपण टाकून देऊ कोळंबी. मस्त ना तिला साफ केली आहे डोकं वगैरे जरा. आणि पूर्ण मी ना आपण म्हणजे आम्ही लोक अशी पूर्ण ओपन नाही करत, कोणी कोणी नाही का अशी पूर्ण ओपन करतात, तशी आम्हाला आवडत नाही थोडे नाही काही अशी टेस्ट येते म्हणून. आणि टाकून देऊ आता.
कोथिंबीर.
जास्त डार्क नाही करायची ना आपल्याला.
नाही, म्हणजे घट्ट, पातळ नाही.
आम्ही कैची ठेवली एक खास म्हणून कापायसाठी आणि एक दुसरी कैची ती नॉर्मल आहे. तुला
भाज्या कापायला अशी म्हणजे अर्जंट नाही का?
हो, कवर केलं तुला मी.
खरंच मी याच्याने कापते कोथिंबीर.
अशा प्रकारे आपली झालेली आहे भाजी पण रेडी, भात पण रेडी आणि आजचं जेवण रेडी. तर कसं वाटलं आमची मेहनत आणि कसं वाटलं रेसिपी?
अजून आपल्या लॉलीपॉप यायचं आहे, बाबांचं रिएक्शन माहिती आहे.
आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून लॉलीपॉप बाकी आहे, अजून तुम्हाला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघायचा आहे, कंटिन्यू राहा.
नाही का ताई? ते मशीन नीट नाही ना तुमचं आता.
स्किन दही केलाय, लय भारी झालाय. काय बोलतेस का? काय गेलतो बाबूला फिरवायला आणि हे बघा
हाय हॅलो गाईस कर.
लॉलीपॉप करून झाले. स्केच किती भारी केले बघा. वा, आता हॉटेल पण फेल.
हे बाबांना होते, आपण खाऊन टाकू.
मेरी नौकरी जाएगी. अच्छा, नौकरी जाएगी क्या? अरे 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 अरे, किसी का नुकसान नहीं करना चाहिए.